सर्वे आहे, सी व्होटरचा सर्वे आहे. सी व्होटर म्हणजे पंधराशे लोक. एका लोकसभेमध्ये बावीस लाख मतदार, तेवीस लाख मतदार आहे एका लोकसभेत, आणि अठ्ठेचाळीस लोकसभेत जर पकडलं तर बऱ्यापैकी दहा बारा पं दहा बारा त्या ठिकाणी पाच सहा कोटी मतदान असेल किंवा जास्त असेल. तात्पर्य आहे की पंधराशे लोक कसे ठरू शकतात? सी वोटर पंधराशे लोक कसे ठरू शकतात? आणि हेच राजस्थानमध्ये होतं, हेच मध्य प्रदेशमध्ये होतं, हेच छत्तीसगडमध्ये सी वोटर सांगायचे. मला आक्षेप नाही आहे कुणावर, पण सी वोटरच्या म्हणण्यावर कुठलाही सर्वे होत नाही. पंढरपूरची जनता काय म्हणतं, सोलापूरची जनता काय म्हणतं, माळाची जनता काय म्हणतं, याला अर्थ आहे. शेतकरी शेतमजूर काय म्हणतो, ज्याला ज्या गरीब माणसाला मोफत अन्न दोन हजार एकोणतीसपर्यंत मिळणार तो काय म्हणतो आहे, शेतकरी शेतमजूर काय म्हणतो ज्याला बारा हजार मिळत आहेत. शेवटी पन्नास कोटी लोकांना देशामध्ये गरीब कल्याणाच्या योजनेचा लाभ मिळाला. महाराष्ट्रात जर पकडलं तर साडेसहा कोटी लोकांना केंद्र सरकारच्या विविध योजनांचा लाभ मिळाला. साडेसहा कोटी लोकांना वेगवेगळ्या योजनेतनं. शेवटी घेतलेलं मत हे कर्ज घेतलं आहे आणि मताचं कर्ज परत करणे आम्ही काही उपकार करत नाही आहे. मताचं कर्ज कसं आम्ही परत करतो आहे, पुन्हा मतं मागताना आम्हाला काहीतरी पाहिजे आहे आणि म्हणून आम्हाला मोदींच्या नेतृत्वात ज्या पद्धतीने कामं झाले ती कामं आम्ही पोहोचवतो आहे. सी वोटरच्या भरोश्यावर आम्ही आमचं राजकारण करत नाही.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.